श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सगळं काही नीट सुरू असतं, आयुष्यात सुख, शांती, समाधान असते, पण अचानक काहीतरी होते, घरात अडचणी येतात, तुम्हाला किंवा घरातील सदस्यांना त्रास होऊ लागतो. यामागे एक गोष्ट असू शकते, ती म्हणजे घरातील काही वस्तू रिकाम्या राहिलेल्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या रिकाम्या वस्तूंचा दुष्परिणाम तुमच्या प्रगतीवर होतो. कधीकधी गोष्टी खूप लहान वाटतात, पण त्याचा मोठा दुष्परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. जीवनात नकारात्मकता आणि एकामागोमागे एक नवीन संकटे येऊ लागतात. त्यामुळे जीवनाच्या विकासासाठी आणि भाग्यवृद्धीसाठी घरात या 5 गोष्टी कधीही रिकाम्या ठेवू नका. त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की जाणून घ्या. मित्रांनो, धान्याचे कोठार किंवा धान्याचे डबे. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही धान्याचे कोठार किंवा धान्याचे डबे ज्यात तुम्ही धान्य भरून ठेवतात ते रिकामे ठेवू नका. समजा ते रिकामे राहिले तर तुमच्या प्रगतीला अडचणी निर्माण होतील. भरलेल्या धान्याचे कोठार घरात सुख समृद्धी घेऊन येते, जीवनात सकारात्मकता वाढवत असते. दररोज माता अन्नपूर्णेची पूजा करा, कारण माता अन्नपूर्णा धनधान्य, ऐश्वर आणि सौभाग्य याची देवी आहे. माता अन्नपूर्णा यांची पूजा केली तर घरातील अन्नाचा, धान्याचा साठा कधीच रिकामा राहत नाही. दुसरा आहे बाथरूममधील रिकामी बादली. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममधील बादली कधीही रिकामी ठेवू नका. रिकामी बादली नकारात्मक ऊर्जा आणते, ज्यामुळे विविध समस्या उद्भवू शकतात. जर तुम्ही बादलीचा वापर करत नसाल तरी त्यात पाणी भरून ठेवा. कडा नसलेली किंवा तुटलेली बादली वापरू नका. बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली वापरणे योग्य असते. बादलीचा वापर झाल्यानंतर बादली पाण्याने भरून ठेवा, रिकामी ती अजिबात नको. देवघरातील जलपात्र रिकामे ठेवू नका. देवघरात पूजा साहित्यांसोबत जलपात्र ठेवतो. देवाला नैवेद्य दाखवताना त्यात पाणी सुद्धा जलपात्रात ठेवले जाते. वास्तुशास्त्रानुसार देवघरातील जलपात्र रिकामे ठेवू नये. पूजा केल्यानंतर जलपात्रात पाणी, गंगाजल आणि एक तुळशीपत्र त्यात ठेवावे. असे मानले जाते की देवांना सुद्धा नैवेद्यासोबत पाणी ठेवणे गरजेचे असते. पाण्याने भरलेले जलपात्र देवघरात ठेवले तर देव समाधानी राहतात आणि घरात सुख समृद्धी येते. जर देवघरातील जलपात्र रिकामे असले तर घरात नकारात्मक प्रभाव राहतो, तसेच आर्थिक संकटे येतात. म्हणून देवघरात जलपात्र कायम भरलेले असावे. तिजोरी किंवा तुमच्या जवळील पर्स. तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामे ठेवू नका. तिथे थोडे पैसे किंवा धनसंपत्ती ठेवायला हवी. रिकामी तिजोरी किंवा पर्स तुम्हाला गरिबीकडे घेऊन जाते. तिजोरीत किंवा पर्समध्ये नेहमी थोडे तरी पैसे किंवा धन ठेवायला हवे. तिजोरीत तुम्ही गोमती चक्र, शंख, अगदी कवडीत सुद्धा ठेवू शकतात. त्यामुळे घरात सुख समृद्धी वाढते. मित्रांनो, जिभेला ठेवू नका रिकामे.
जिभेला ठेवू नका रिकामे हे ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल, नक्की काय म्हणायचे? जीभ ही देखील सुख समृद्धीसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही जे बोलता त्यावरून तुम्ही कसे आहात हे समजते. म्हणूनच कदाचित आपल्याकडे जिभेला लगाम घाल, जिभेला हाड आहे असे म्हटले जाते. जीभ रिकामी ठेवू नका याचा अर्थ आहे कोणालाही अपशब्द बोलू नका, घरातील ज्येष्ठांचा अपमान करू नका. तुम्ही अपशब्द बोललात किंवा कोणाचा अपमान केला तर माता लक्ष्मी नाराज होते आणि आर्थिक संकट तुमच्यावर येतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.